मला जर आठवत असेल तर राजनी बारा ते सगळ्यात मोठा बेरोजगारांचा मोर्चा काढला हा प्रश्न तेव्हापासून आहे आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये एसआयपी लावलेली आहे चौकशी पण ओके विचारू उद्योग तर उद्योग या संकल्पने अंतर्गत आज एक कार्यक्रम पार पडला काय स्वरूप आहे कार्यक्रमाचं काय सांगाल तुम्हाला सांगायचं की आपल्या देशात जवळजवळ साठ टक्के लोकही तरुण आहेत तरुणाईचा मुद्दा मेन असतो की त्यांच्या हाताला होत आणि साधन होत ते अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे एवढ्या नोकऱ्या उपलब्ध नाहीत पण स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गवर्नमेंटच्या खूप स्कीम्स आहेत त्या लोकांपर्यंत पोहचू शकत नाहीये त्याच्यामुळे तुम्ही उद्योग करू शकता स्वतः ते पोहचवण्याचं काम अनिल आणि मला त्याचं खरंच कौतुक आहे कारण ग्रॅज्युएट मागे दररोज जितकरी दररोज मुलं येतात ग्रॅज्युएट असतात मास्टर्स केलेली असतात पण त्यांना नोकऱ्या नसतात तुम्ही एवढं एका आई वडील शिक्षण देऊन खर्च करून लोन काढून शिक्षण देतात पण नोकऱ्या उपलब्ध नसतात त्यांच्यासाठी हे करत चांगलंय कुठलाही उद्योग असतो छोटा स्वतःच्या काळ उभं राहण्यासाठी रोजगार सरकार अपयशी ठरवलंय का असं अपयशी नाही पॉप्युलेशन त्याच्यात एवढं आहे की आपले हात किती पुरे पडणार अपयशी असं नाही पण ह्या तीन लोकांकडून पोहोचल्या असा आहे की मागील दोन दिवसांपूर्वी याच बेरोजगारीच्या मुद्द्यावर संसदेमध्ये आंदोलन जे आहे ती काही रुग्णांकडून करण्यात आलं त्यांना अटक घेतली मोठं मुद्दा तो पुढे येताना दिसतोय तुम्हाला जर आठवत असेल तर आज मी मायवा ते त्र्याण्णव त्र्याण्णव ला नागपूर विधानसभेवरती सगळ्यात मोठा बेरोजगारांचा मोर्चा काढला म्हणजे हा प्रश्न तेव्हापासून आहे आणि तो आजकायच आहे पण आपल्या देशात पहिल्यांदा हो मला असं सांगायचं आपल्या देशातल्या सरकारने पॉप्युलेशन कंट्रोल केलं पाहिजे आणि एकशे चाळीस कोटीच्या जनतेला नोकरी मिळणं जगात खूपच डिफिकल्ट होत इम्पॉसिबल म्हणासाठी त्याच्यामुळे पहिलं पॉप्युलेशन कंट्रोल करायला पाहिजे आणि मग उद्योजक निर्माण केल्या पाहिजे किंवा ह्या स्किम लोकांपर्यंत पसरवल्या पाहिजे मला वाटत फक्त दुसऱ्या पक्षात आहे आणि आमच्या पक्षात ह्या मध्ये विविध लोक काम करतात काम करतात आपले पैसे काम करतात खूप पक्षात आहे की जे ह्या सेल वरती काम करतात खरंच सुंदर आहे फक्त मुंबई फक्त मर्यादित न ठेवता पुन्हा म्हणजे महाराष्ट्रातल्या गावोगावी लोकांना इकडच्या मुलांना पण कळलं पाहिजे की या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत आणि याच्यावरती एवढी लोन तुम्हाला मिळू शकता आणि तुमचा उद्योग काढू शकता आता ज्यांना की आदित्य ठाकरे यांच्या विरोधात एसआयपी लावलेली आहे चौकशीची कसं पाहता एकंदर घरचं पण नसत नाही चौकशी काही लावू शकतो आम्ही